इंदापूर तालुक्यातील बाबीर रुई गावामध्ये ग्लेडर हे प्रशिक्षणासाठी वापरले जाणारे विमान कोसळल्याची घटना मंगळवारी 5 फेब्रुवारीला दुपारी घडली. हे विमान सकाळी 10 वाजता अक्कलकोट येथून बारामतीला निघाले होते. तांत्रिक बिघाड झाल्यामुळे दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी विमान बाबीर विद्यालयाच्या मागील बाजूस 3500 फुटावरून खाली कोसळले. प्रशिक्षणार्थी चालकाने प्रसंगावधान राखल्याने मोकळ्या जागेत विमान पडले. सुदैवाने या अपघातात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून या विमानातील शिकाऊ विद्यार्थी सिद्धार्थ टायटस हा किरकोळ जखमी झाला आहे. जखमी विद्यार्थ्याला तत्काळ उपचारासाठी बारामतीला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. बारामतीत प्रथमच आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने माजी सैनिक परिवार भव्य मेळावा आणि वीर नारी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम आजी माजी सैनिक संघटनेचे बारामती शहराध्यक्ष हनुमंत निंबाळकर यांनी आयोजित केला होता. कार्यक्रमाचा प्रारंभ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. त्यानंतर वीर सैनिकांच्या चिमुकल्यांनी देशभक्तीपर गीत गाऊन बेटी बचाव बेटी पढाव हा संदेश देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी ज्या वीर सैनिकांनी आपल्या देशासाठी जीवाची आहुती दिली आहे त्यांच्या वीर नारींचा सन्मान आंतरराष्ट्रीय खेळाडू सुभेदार लकडे यांचा सत्कार हनुमंत निंबाळकर, नगरसेविका कमल कोकरे, छाया पानसरे, लीलावती शेळके, राहुल बोहिटे यांच्या हस्ते करण्यात आला.
आजी माजी संघटना स्थापन करणे हे जिल्ह्यातील सर्व माजी सैनिकांचे स्वप्न आहे आणि हे साकार करण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. कारण माझा सैनिक रिटायर झाल्यानंतर त्याचे मिळणारे हक्क शासनाचे जार माहीत व्हावे, तसेच वीर पत्नींना शासनाकडून मिळणाऱ्या सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात. आज माजी सैनिक महिला बचत गटाकरता शासनाकडून अनेक फायदे आहेत, ते प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवण्याचा संघटना प्रयत्न करेल. जय हिंद, जय भारत.